हाय हॅलो नमस्ते, मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग्स. तर आज मी तुमच्याबरोबर माझी सकाळची टिफिनची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि सकाळ सकाळ तुम्हाला मी अगोदरही दाखवलेलं आहे की उत्कर्षलाही मी जे पूड बनवलेली आहे ड्रायफ्रूटची त्याची पावडर देत असते. तर आज मी आम्हा याचे बाबा पण होते घरी, त्याच्यामुळे ना सकाळी त्यांना नाश्ता करून वगैरे काही जायचं नव्हतं. त्या तर मग ते बोलले म माझं काही जेवण बनवू नको आज, जर मा माझं पोट बिघडलेलं आहे. तर त्याच्यामुळे ना फक्त मी इथे ना नाश्ता बनवलेला आहे उपमा, आणि उत्कर्षला आमंड्स दिले होते फ्रूट टिफिनमध्ये, आणि फळ काही नव्हतं त्याच्यामुळे फळ दिलं नाही. आणि मूग होते ते रात्री भिजू घातले होते, ते फ्राय करून दिले होते जरा मूग, कारण की मोड आले नव्हते, मोड दुसऱ्या दिवशी खूप छान आले होते. तर त्या दिवशी मुगाचेच स्प्राऊट बनवून दिला होता त्याला मी. आणि इथे मी सकाळचा फक्त तेवढं नाश्त्याचीच तुमची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग दुब आपली जी रेग्युलर कामं असतात ती ने नेहमीची सगळी आवरून घेतली. आणि नंतर मग उत्कर्षला मी घ्यायला स्कूलला गेली आणि पाहू शकता इतकं गरम होत होतं. त्यावर स्कूलला घेऊन स्कूलवरून घेऊन आली होती उत्कर्षला मी. आणि आम्ही इथे मी त्याच्यामध्ये पण ब शूट केलं होतं, पण नंतर असं वाटलं की त्याच्या स्कूलचं तिकडचं वगैरे नको जास्त दाखवायला, म्हणून मग मी परत ती शूट ज्या व्हिडिओज होत्या त्या डिलीट केल्या. आणि आपलं इथे घरी पोचल्यानंतर जो आमचं आम्ही घरी बसलो होतो आणि गप्पा मारत होतो त्या गोष्टी मी शेअर केल्या तुमच्याशी. आणि इथे आम्ही सांगत होतो खूप गरम होते मुंबईमध्ये, तर खूपच गरम होते, कधी व्यवस्थित पाऊस पडेल माहीत नाही. तर इथे आम्ही आल्याच्यानंतर मी त्याला सांगत होती कपडे वगैरे चेंज कर, आवर वगैरे, आणि तुला काय खायचं आहे वगैरे विचारत होती. तर तो आपला मारत होता गप्पा नुसत्या स्कूलमधल्या, की इकडचं तिकडचं सगळं सांगत बसला होता, स्कूलमध्ये काय झालं काय नाही. आणि इथे ना अचानक उत्कर्ष बोलला, मम्मा तिकडे पाहा ना का आपल्या घरामध्ये कबूतर आला आहे. तर मी किचनची खिडकी शक्यतो उघडी ठेवत असते, कारण की जरा हवा खेळती राहते. ह्या घरामध्ये ना हवा खेळती बिलकुल नाही आहे, कारण दोन विंडो आहेत, दोन साईडला आहेत ना, ज्या साईडला एकाच साईडला आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये हवा अशी बाहेर जाण्यासाठी अशी दुसरी बाजू नाही आहे त्याला.
तर मग त्याच्यामुळे हवा अशी खेळती राहत नाही, तर म्हणून मी एक खिडकी उघडीच ठेवत असते. पण ह्यावेळेस ना का आपले कावळे दादांनी काय केलं, आम्ही दिसलो नसतो नसेल त्यांना, त्याच्यामुळे ना त्यांनी डायरेक्ट घरातच एंट्री केली आणि केली तर केली, फ्रीजवर येऊन बसले. आणि फ्रीजवर नेमके काचेची ग्लास वगैरे अशी भांडे आहेत काचेची, चिनी मातीची आपली म्हणजे कप कप वगैरे, तर त्याच्यावर येऊन बसले होते. म्हटलं चला पडत पडेल पडेल म्हणून मी जोरात आवाज नाही दिला, तर हळूहळू गेली तिकडे आणि पाहिलं तर तिथे येऊन बसलेलेच होते. आम्हाला पाहून मग ते उडून गॅसच्या तिकडे गेले आणि नंतर मग बाहेर गेले. म्हटलं नशीब गॅसच्या तिथे काही केलं नाही, बटन चुकून चालू वगैरे झालं असतं तर विनाकारण म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकत होता. तर मग आता विचारपूर्वक विचाराने इथून पुढे ना मी खिडकी बंद करून जात जाईल, कारण की सांगू शकत नाही काही होऊ शकतं. कारण की माझा गॅस ना खाली खाली जो पाईपलाईन आहे ना तो तिकडून चालूच असतो. मी दिवसभर वापरते आणि संध्याकाळी आठवणीने ते बंद करते, पण शक्यतो दिवसा नाही करत, रात्रीच करते. आणि खिडकी उघडी असल्यानंतर असं काही होईल असं मला कधी वाटलं नव्हतं. पण यानंतर मी खिडकी बंद करेल आणि गॅसही बंद करेल. तर इथे ना त्यांना त्यांनी फ्रीजवर होते दोन केळी, तर त्या खा ते खाण्याचा प्रयत्न केला होता. म्हटलं चला असे त्यांना केळ आवडलेलं आहे तर चला आपण डिशमधून त्यांना ते केळ द्यावं. तर त्यांना केळ दिलं मी आणि त्यांनी खाल्लंसुद्धा थोडं आणि बाहेर बसले. नंतर ते नंतर म्हटलं आवाजाने ते खाणार नाही म्हणून मी ताटामध्ये तसंच ते खिडकीमध्ये ठेवलं की जेणेकरून त्यांनी ते खावं. तर अजूनही काव कावळे आले होते आणि इतर कावळ्यांनी पण ते खाल्लं. आणि हेच मी ते सांगत होते उत्कर्षला. आणि आल्यानंतर पहिलं मी पाणी पिलं, कारण की खूप अशी तहान लागली होती. गरमीने ना पूर्ण शरीरातलं पाणी निघून जातं. ते इथे पाहू शकता अजूनही बसलेलेच आहेत ते, त्यांचा मूड होतो तसं ते खातात. आणि इथे मी घरात पाहते आता काय करायचं आहे काय नाही. तर उत्कर्ष बोलत होता मम्मा दुसराही केळ, आणि दुसऱ्याही केळाला ना त्याने टोची मारलेल्या होत्या. मग म्हटलं चला हे खाल्लं ना की दुसरं पण नंतर दु दुसऱ्या वेळेस देऊन देईल त्यांना. आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि उत्कर्षलाही पाणी दिलेलं आहे. खूप गरम होतं ना, शरीरात पाणी राहतच नाही, घामावाटे शरीराचं पाणी पूर्ण निघून जातं. आणि त्यातली त्यात मला किडनी स्टोनचा त्रास होतो ना, त्याच्यामुळे मग मला पाणी भरपूर प्यावं लागतं. आणि मेन म्हणजे मला पाणी ना असं म्हणजे गूळ वगैरे काही खाल्लं ना तर प्यावंसं वाटतं, असं कंटाळा येतो मला पाणी प्यायचा, या किंवा मला ना असं पाणी पिऊ वाटत नाही जास्त. मी मध्ये मध्ये खडीसाखरे खडीसाखर ठेवली होती घरामध्ये आणून, आणि मग ती थोडीशी खायची आणि मग पाणी प्यायची. आता गूळ असलं तर गूळ घेते आणि मग खाऊन हे करते, पाणी पिते.
आणि मी इथे बनवत आहे आईसाठी गुडघे, आईचे गुडघे दुखतात ना, मग त्याच्यासाठी मी जवसाची पावडर बनवून ठेवते. जवस आणि बडीशेप आणि खडीसाखरची अशी पूड बनवून घेणार आहे, जी सकाळी एक चमचा आणि संध्याकाळी एक चमचा जेवण म्हणजे अशी खाल्ली ना तरीसुद्धा गुडघ्याला आराम पडतो. गुडघे दुखण्यासाठी म्हणजे आपल्या शरीरातची कॅल्शियमची कमी वगैरे असते, हाडांमधला जो चिकटपणा जो असतो ना तो कमी झालेला असतो ना, तर त्याच्यामुळे घर्षण जे वगैरे होतं ना त्याच्यामुळे तो त्रास होतो, तो त्रास कमी होतो बऱ्यापैकी, म्हणजे एक ब कमी होण्यासाठी एक मदत होते. म्हणून म्हटलं चला नेहमी मी हीच पावडर मी गावी असत गावी पण दिलेली आहे एक दोन वेळेस करून, आता त्यांना पण फरक वाटला होता म्हणून त्यांनी एक दोन वेळेस बनवून एक बनवूनही घेतली होती. सोपी आहे, खूप सोपी आहे, पण तरी माझ्याकडून घेतली होती बनवून, मी बनवत होती म्हणून. तर म्हटलं चला आईला पण द्यावं ह्यावेळेस, पाहावं तिला फरक वाटतो की नाही. तर माझ्याकडे थोडंसं जवस होतं, बडीशेप होती पण खडीसाखर नव्हती म्हणून मग मी ती घेऊन आली मार्केटमध्ये जाऊन. आणि तसे मी चक्कीत दळण टाकलं होतं नाचणीचं आणि चणा डाळीचं. तर मग नाचणीचं द नाच नाचणी द्यायची होती आईला. नाचणी कशी गुडघ्यासाठी चांगली असते, त्यात भरपूर असं कॅल्शियम असतं. तर मग तिच्या गुडघ्यासाठी मला ती द्यायची होती. तर म्हटलं आता दुकान तर बंद झालं होतं, मग मी जाऊन चक्की उघडी होती, चक्की उशिरापर्यंत चालू असते, तर मग चक्की उघडी होती तर चक्कीतून जाऊन दळण घेऊन आली आणि मग त्यातलं पीठ होतं जे दोन तीन किलोचं नाचणीचं ते दिलं आईला आणि ही पावडर बनवून दिली आहे मी. तर आईला म्हटलं रोज एक चमचा खात जा, सकाळी एक चमचा संध्याकाळी एक चमचा, दुधाचं बरोबर जमलं तर चांगलंच आहे, पण जर दूध नसेल तर आपलं तसंच सकाळी संध्याकाळी एक एक चमचा खायचं, म्हणजे जरा आराम पडेल. तर ही मी पावडर ना आधी भाज ना जवस भाजून घेतलं आणि नंतर त्याच्यापासून मी ती हे बनवली पावडर. जवस बडीशेप भाजून घेतलं, खडीसाखर कुटून घेतली आणि मग नंतर मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पाव पूड ब बनवून मग मी पॅ थंड करून मग व्यवस्थित बॅ बॅगमध्ये भरून वगैरे आईला दिली. आणि इथे ना रात्री जी मी मटकीची हुस मुगाची उसळ केली होती ना, मोड आलेली ती होती. आणि हा व्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा. उत्कर्षचे बाबा गेल्याच्या नंतर पा सकाळी मग आम्ही काही नाश्ता वगैरे केला नाही आणि उत्कर्षला स्कूलला जायचं होतं आणि बहुतेक उत्कर्षला इथे स्कूल नव्हतं त्या दिवशी, सॅटर सॅटर्डे होता. माझे हे ब्लॉग ना दोन तीन दिवस आधी शूट करून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे ना माझे सगळे दोन दोन तीन तीन दिवसाचा गॅप पडत आहे, कारण वेळ वेळ नाही भेटत कधी कधी मग एडिटिंग करायला. तर त्या दिवशी उत्कर्ष स्कूलला जाणार नव्हता आणि मग त्याच्यामुळे तो बोलला मम्मा मला नको आहे. त्याला आधी खीर खायची होती, पण नंतर म्हटलं जाऊ दे मला खीर न दूध पिलं ना तर मग खीरची चव नाही लागणार. तर मग म्हटलं मी दूध पितो आधी आणि मग खीर नंतर खाईल थोड्या वेळाने. तर मग मी म्हटलं चला संध्याकाळी जी खीर केली होती आणि भाकरी होती माझी रात्रीची आणि भाजी होती, म्हटलं मग चला सकाळी खाऊन टाकते, म्हणजे नंतर खूप उशिरापर्यंत ठेवून त्याचा उपयोग नाही.
कारण की मग ते खराबच होतं. असंही मी दोन तासाच्या वरचं जेवण ठेवतच नाही. पण रात्री भाजी जरा जास्तच झाली होती, भाकरी पण जास्त झाली होती आणि ती उरली होती. आता फेकून कसं द्यायचं ते बरं वाटत नाही ना फेकून द्यायला. म्हटलं मग चला मी नाश्त्यामध्ये तेच वापरते. आणि खीर होती ना, तर उत्कर्ष बोलला मम्मा मी खीर खाईल पण मी आत्ता नको. मग मी काय केलं, थोडीशी मला काढून घेतली आणि थोडी त्याला तर ठेवली. तो बोलला मी नंतर थोड्या वेळाने खाईल. तर त्याला खीर खूप आवडते, शेवयाची जी बारीक आपली शेवया असते ना त्याची. तर आईने शेवया दिलेल्या आहेत ते नाही आवडत त्याला, मात्र मात्र जी आपली खिरीची शेवया असते ना भाजलेल्या रोस्टेड असतात त्या आपण डीमार्टमध्ये वगैरे घेतो, तर त्यात त्याला खूप आवडतात. तर मी त्याच्याशी बोलत होती, त्याला हवी आहे का वगैरे, तर तो बोलला नको मम्मा मी नंतर खाईल. तर मग मी तोच घेतलेला आहे नाश्ता इथे करायला. आणि मग रात्रीची भाजी खूप छान झालेली होती, खूप छान संध्याकाळपर्यंत तिला मोड आलेले होते. तर मी इथे अशी बनवलेली आहे, शेंगदाणा टाकून बनवते, शेंगदाणा थोडंसं खोबरं पण टाकत असते फोडणीला. तर इथे मी थोडीशी ना माझ्यासाठी खीर काढून घेतली, कारण तो बोलला मम्मा इतकी नको आहे मला, थोडी तू घे आणि थोडीशी मला ठेव. तसा उत्कर्ष खूप शेअरिंग करतो करत असतो आणि फक्त त्याला चव घ्यायची होती, कारण ती जरा घट्ट झाली होती ना, त्याच्यामुळे तो नको म्हणा म्हटला थोडीशीच ठेव, कारण दुधाच्या नंतर खाल्ली ना तर त्याची चवच लागणार नाही. मी थोडासा ब्रेक घेतो आणि मग मी खातो. तर मग मी इथे मी माझा हा नाश्ता करून घेतलेला आहे आणि आम्ही काही नाश्ता वगैरे त्या दिवशी केला नाही. नंतर डायरेक्ट दुपारी जेवण बनवलं होतं. आणि दुप शक्यतो शनिवार रविवार जरा उशिराच जेवण होतं आमचं. तर इथे आम्ही गेलो, उत्कर्ष गेला होता ड्रॉइंग क्लासला अगोदर एक दीड तासापूर्वी त्याला मी पाठवलं होतं साधारण. आणि नंतर मग एक दीड तासानंतर मी जेव्हा त्याला घ्यायला गेली होती त्यावेळेस त्याला ना गार्डनमध्ये येताना ही कॅट दिसली. आणि ही कॅट कॅट ना एकदम आमच्या आमची टुकटुकसारखीच दिसते, कारण की आमच्याकडे पहिली टुकटुक होती, म्हणजे उत्कर्ष जन्माच्या आधी सात वर्षापूर्वी, सात आठ वर्षापूर्वी माझ्याकडे, त्याच्या आधी जवळजवळ पाच सात वर्षापासून ती माझ्याकडे होती. पण उत्कर्ष आल्याच्या नंतर ना तिला मी गावाला नेऊन सोडलं, कारण की रूम छोटा असल्यामुळे ना तिचे खूप केस गळायचे. आणि मग सगळे बोलायचे की केस लहान मुलांना ते केस वगैरे ना बांधतात, त्यांना त्रास होतो, लहान मुलांच्या तोंडात जाऊ शकतात, हे होतं ते होतं. म्हणून मग मी तिला ना गावाला ठेवलं. पण गावाला ठेवलं पण ती ना गावाला ना म्हणजे कसं तिला फक्त आमची सवय होती आणि गावाला कसं ओपनमध्ये होती. मग गावी कसं सगळं असतं, कोंबड्या वगैरे सगळे ज गाया म्हशी वगैरे सगळं असतं ना, तर ते त्या लोकांना पाहून घाबरायची, ती घरातच घुसून बसायची शक्यतो. पण जर बा असं बाहेर गेली बाजूला ऊस वगैरे होते ना, तर बाहेर गेली ना तर मग ऊसात वगैरे गेली तर लवकर बाहेरच यायची नाही. पण एक दिवस अशीच बाहेर गेली वाटतं, तर ऊसामध्ये वगैरे गेली तर ती परत वापस आलीच नाही. खूप वाईट वाटलं, असं वाटलं उगाचच तिला गावाला दिलं. आता असती तर माझ्याकडे किती वर्ष झाले असते, साधारण पाच सहा वर्ष आधी आणि आता सात आठ आठ जवळजवळ दहा बारा वर्ष झाले असते माझ्याकडे तिला. मी असंच बँकेत गेली होती एकदा, बँकेच्या बँकेमध्ये मला ती सापडली होती. बँकेच्या पायऱ्यांवर बसलेली होती तिथे भरपूर बा बा पिल्ले होते बा याचे. तर त्या तिथे ना ह्याच कलरचं सेम होतं ना, तर मी तिथून उचलून घेऊन आली होती बांद्र्यावरून. बांद्र्याला गेली होती बँकेमध्ये, तिकडे माझं अकाउंट असल्यामुळे मी तिकडे गेली होती. तर तिथून मग मी तिला अगदी ट्रेनमधून आणलं होतं येताना. आणि त्याचबरोबर एक किस्सा असा होता की जेव्हा मी तिला तिकडून घेऊन येत होते ट्रेनमधून, त्यावेळेस आम्ही मुलुंडला राहायला होतो, बांद्र्याला मी जॉबला होती. तर येताना मी ट्रेनमधून तिला घेऊन आली, पण टी सी मला पकडेल कदाचित, माझ्याकडे मांजर आहे म्हणून म्हणून मी ना प्लॅटफॉर्मवरून न प्लॅटफॉर्मच्या वरून म्हणजे आपण वरून जातो ना स्काय वॉकवरून पा क्रॉस करतो ना, तिथून न जाता मी याच्यातून ट्रॅकमधूनच चालत चालत भरपूर पुढे आली चालत. आणि नंतर तिथून बाहेर पडण्यासाठी जरा असं वर चढून बाहेर पडता येत होतं, तर त्यातून मी आली बाहेर. याच्या पप्पांना जेव्हा कळलं ना, मला जाम ओरडलेले होते, म्हटले काही नसतं केलं टी सीने तुला, कशाला उगाच रिस्क घ्यायची होती, तिचाही जीव धोक्यात घातला आणि तुझासुद्धा. मग मी असं करून तिला घरी घेऊन आली होती. पण आम्ही सुखरूप घरी पोहोचलेलो होतो, त्याच्यामुळे ते काही टेन्शन नव्हतं. पण मी हे, ही गोष्ट त्यावेळेस घडली होती म्हणून हा किस्सा मी तुमच्याशी शेअर केला. आणि तिचं नाव मी ठेवलं होतं टुकटुक. आणि अगदी छोटीशी होती, अगदी एका हाताच्या एका हातावर अशी बसायची, एका हाताच्या ओंजळीमध्ये बसायची, इतकी छोटंसं पिल्लं होतं. मला वाटतं नुकतेच काही दिवसापूर्वी त्यांचे डोळे उघडलेले असावेत. तर अशाच कलरची होती, सेम होती. एखाद्या व्हिडिओमध्ये वगैरे तिचा फोटो वगैरे असेल कदाचित माझ्या यूट्यूब चॅनलला. तिचं नाव मी ठेवलेलं होतं टुकटुक आणि ही ही सेम दिसत होती. उत्कर्षला तिच्याबद्दल भरपूर माहिती आहे, आम्ही नेहमी सांगत असतो ती खूप हुशार होती, खूप म्हणजे शी सू करायला ती एकदम बाथरूममध्ये म्हणजे सगळं काही तिचं आतमध्येच असायचं, फक्त आपल्याला पाणी वगैरे टाकायचं. आणि ती पण ना ब जेव्हा शिसू करायची ना एकदम प्रॉपर जागेत जाऊन तिला दाखवलेल्या जागीच करायची, म्हणजे ती खूपच हुशार होती. त्याच्यामुळे तिचा लळा खूप लागलेला होता आम्हाला, आम्हाला नाही सगळ्यांना, खूप जणांना. कारण मी गावी पण जायची ना तर घेऊन जायची तिला, तर त्या लोकांना पण ती खूप आवडायची. त्याच्यामुळे. आणि ते उतक इथे ना गार्डनमध्ये नवीनच बसवलेलं होतं मुलांना खेळण्यासाठी. तर उत्कर्ष बोलला, मम्मा मी बसू का, इथे नवीनच बसवलेलं आहे.
तर ती पण तिथेच खेळत होती, तिच्याबरोबरही तोच खेळ तो खेळत होता. आणि म्हटलं मला जरा फिरव ना तर मी बसतो. तर म्हटलं चला जाऊ द्यात म्हणतोय ना, तर मग बसवलं त्याला आणि मीच फिरवलं थोडं. आणि ही पण पाना इथेच फिरत होती. आणि आता ती दुसरी दी आली ना, ती पण तिच्याबरोबर खेळत होती. आणि जशी जसं आम्ही पुढे पुढे येऊ ना तसं तसं ती आमच्या मागेच येत होती. म्हणून त्या दीला म्हटलं अगं दी आम्हाला थोडं पुढे जाईपर्यंत हिला बघा. नाही ही म्हणजे कसं ही यांच्या बाजूच्या सोसायटीमधली आहे वाटतं ती, कुणाची तरी कॅट. ती तिला विचारलं मी कुणाची, ती म्हटली आमच्या बाजूचीच आहे, त्याच्यामुळे माझ्या ओळखीची आहे ती, त्याच्यामुळे ती माझ्याकडे वगैरे येते. तर म्हटलं आम्ही आता रस्ता क्रॉस करणार आहे, तिकडे बस वगैरे येतात जातात, ती रस्त्याला येईल, तर तिला तेवढं थोडंसं आम्हाला जाईपर्यंत थोडं तिचा बघ, म्हणजे आम्ही गेलो ना की म्हणजे ते आमच्या मागे येणार नाही, भीती वाटते मग रस्त्याला जाण्याची. तर इथे उत्कर्षने ड्रॉइंग बुक वगैरे खाली ठेवलं होतं ना, जेव्हा खेळत होता त्यावेळेस त्यावेळेस दाखवत होता मम्मा बघ मी काय केलं. आणि ते सगळे त्याने ड्रॉइंग अधुरेच ठेवले होते, म्हणून मी त्याला रागवली की हे काय अधुरं अधुरं सारखं. मग घरी आल्यानंतर त्याच्याकडून ते सगळे अधुरे ड्रॉइंग पूर्ण करून घेतले आणि मगच त्याला त्याला म्युझिक क्लास लावलेला आहे. म्हटलं चला तेवढंच एक नॉलेज भेटतं, कारण की शाळेमध्ये पण म्युझिक विषय आहे त्यांना, तिथे पण शिकवतात, त्याचे मार्क्स वगैरे असतात, म्हणून मग म्युझिक क्लास लावलेला आहे. तर मग ते तो तिथेच दाखवत होता आणि त्याला म्हटलं म्युझिक क्लासला जायचं असेल ना तुला तर सगळे ड्रॉइंग कंप्लीट करावे लागतील असं मी त्याला सांगत होती. तर त्याने म्युझिक क्लासला जायच्या आधी त्याचे सगळे ड्रॉइंग कंप्लीट केले, नंतर जेवला आणि नंतर मग तो क्लासला गेला. तर त्याला ड्रॉइंग खूप आवडतं, गाणंही आवडतं, पण इतकं म्हणजे असं मुलं आवडीने नाही करत, शिस्क जातात तोपर्यंत म्हणजे करतात, जे शिकवतात ते करतात असं, पण एक्स्ट्रा असं स्वतःच्या मनाने नाही करत. तर इथे घरापाशी आम्ही पोहोचलेलो होतो आणि इथे मी पाहत होती हे झाड, हे झाड ना मी कशा याच्यामध्ये लावलं होतं मी चिकूचं बी, पण हे झाड आलं, पण हे काही जण बोलतात हे चिकूचं नाही आहे, हे जाय याचं जांभळाचं झाड आहे. पण तेच विचारत होते उत्कर्षला, नक्की हे झाड कसलं आहे ना, कळतच नाही उत्कर्ष. तर इथे ही मी लावलेली झाडं आहेत थोडी, तर छान वाटतात झाड, हिरवळ पाहिली ना का जरा मनाला बरं वाटतं, म्हणून मग मी ह्या ह्या झाडांना जरा जीव लावत असते, पाणी वगैरे व्यवस्थित घालत असते. उन्हाळ्यात उन्हाळ्यामध्ये तर कुंड्यांना खूप सुकत असतात, दिवसातून दोनदा पाणी घातलं ना तरी कुंड्यात कशी थोडी माती असल्यामुळे पाणी हे पटकन निघून जातं, जिरून जातं झाडांना मग. आणि इथे मी भरपूर काय काय झाडं लावले, ज्या झाडाची मलाही नावं नाही जास्त माहिती. तर इथे आपल्याकडे पाहू शकता तुम्ही अशा अशा प्रकारचे आहेत. हा ह्या झाडाचं म्हणजे नाव नाही माहीत, पण हे किडनी स्टोनसाठी उपयोगी पडतं. हे मी आईने दिलेलं आहे मला हे झाड. आणि याच्या बाजूचंही झाड मी गावावरूनच आणलेलं आहे. हे झाड एक कशाचं आहे ते माहीत नाही, पण छान वाटतात ही झाडं पाहायला. तर म्हटलं चला एकदा नजर टाकूया. इथे कृष्णकमळ आहे, कोरफड आहे आणि मनी प्लांट आहे, असे आहेत झाडं. कृष्णकमळ पण आहे याच्यामध्ये, पण कृष्णकमळ ना आता खूप दिवसाचं झालं ना, तर ते आता एवढं ग्रो होत नाही आहे. कदाचित कुंडी चेंज करावी लागेल त्याची. तर असे आहेत माझे छो थोडे झाडं जे मला मनाला शांती देतात. हिरवळ पाहून ना मनाला शांत असं वाटतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथपर्यंतच. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.